शेंगा बटाटा काजूची भाजी.
पहिलं
इथे कढई तापत ठेवली आहे.
कढई, नंतर तेल टाकूया. तापलं,
कढई तापली, स्टीलची आहे ना, ती लगेच तापते.
तापली,
आता त्याच्यात
थोडंसं जिरं टाकूया, हिंग टाकूया,
जिरं, हिंग,
थोडंसं हिंग, मग लसूण,
हम्म हम्म
मग कांदा.
हम्म शेंगा बटाटा काजू
हे बघ, शेंगा, बटाटा, काजू.
नुसते भिजत ठेवलेत ना?
नाही, कापून चांगले नीट करून घेतले शेंगा.
ते नुसतेच ना, गरम बिरम पाण्यात काय नाही ना?
हा हा, नाही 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 नाही.
हे काजू सोलून घेतले, ओले काजू आहेत हे.
हम्म. हो नाही, हा.
आणि हे शेंगा आणि बटाटा ते धुवून असेच पाण्यात ठेवले,
बटाटा कापून. हम्म.
कापून धुवून पाण्यात ठेवले. जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, Kokani मालवणी मसाला,
Kokani मसाला आणि हळद. हळद.
हळद,
हम्म. त्याच्यानंतर शेंगा आणि बटाटे.
शेंगा आणि बटाटे पाण्यासकट टाकायचा.
हम्म. नाही, पाणी नाही, पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी टाकायचं.
ओके, म्हणजे शेंगा सोलून घेतल्या, सोलून कापून घेतल्या.
हा हा. आणि काजू.
आणि मग काजू, ओले काजू ते सोलून घेतले.
हम्म. हम्म.
पाणी टाकलं ना आधी?
हा, पाणी टाकलं आणि मग वाटण. आता त्याच्यानंतर वाटण टाकायचं.
वाटण,
आता कशी उकळायची, मीठ टाकलं की झाली भाजी.
ते मिक्स केलं आता, म्हणजे वाटण सगळी बरं व्हायला पाहिजे, गठ्ठे होतील नाही तर.
हां, झालं. आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं.
हम्म. कड आल्यावर टाकणार होतीस ना मीठ?
नाही, आधी
मीठ चवीपुरता.
मीठ टाकायचं तोपर्यंत बटाटी आणि शेंगा त्या पण शिजतील ना.
हम्म. हे बघा, झाली ना शेंगा बटाटा काजूची भाजी.
हम्म.
शेंगा, बटाटा आणि काजू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, subscribe करायला विसरू नका. बाय, भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.